कथा प्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.
तो बुक्का किती महत्वाचा आहे सज्जन हो. भक्ताची आठवण आहे. माझा भगवान परमात्मा आपल्या भक्ताला आपल्यासारखंच करून टाकतो, आपल्या एवढीच पावर देतो सज्जन हो. आज वारकऱ्याची ओळख, एखादा वारकरी जर ओळखायचा असेल समा समजायचं सज्जन हो, कपाळाला गळ्यात तुळशीची माळ. मला सांगा वृंदेचे उपकार आहेत का नाही आपल्यावर? वारकरी मंडळी सांगा. गळ्यात तुळशीची माळ त्या वृंदेची आठवण आहे, भक्ताची आठवण आहे. आणि कपाळाला बुक्का सुद्धा तिचीच आठवण आहे. आहे का नाही उपकार आपल्यावर तिचे? आज वारकरी वारकऱ्याचं पतिव्रतेचं हे नातं आहे सज्जन हो. म्हणजे देवावर त्या वृंदेचे उपकार झाले, देवाच्या मस्तकावर त्या वृंदा नावाच्या भक्ताचे उपकार झाले. ऐका मायबाप, फार गोड आहे, इथून पुढचं फार गोड सुंदर कथा आहे. त्या वृंदेचे उपकार देवावर झाले, पण माझा भगवान परमात्मा कोण्याच भक्ताचे उपकार आपल्या डोक्यावर ठेवत नाही, कोणाचेच उपकार ठेवत नाही. मी काल परवा दिवशी तुम्हाला सांगितलं एक उदाहरण, कोणाचं? द्रौपदीचं. ईदभरच फक्त कपडा दिला होता भगवान परमात्म्याने, ईदभरच कपडा दिला होता. देवानं कसाडीचा ढीग तयार केला त्या द्रौपदीसाठी. काय केलं बघा, त्या वृंदेनं ठरवलं, देवा आता माझ्या पतीच्या शिवाय मी जिवंत नाही राहू शकत. त्या वृंदेनं आपला प्राण त्याग केला. वृंदेनं जीवन संपून टाकलं. योग अग्नीमध्ये वृंदेनं जीवन संपवलं. भगवान परमात्म्याने स्वतः ऐका, त्या वृंदेच्या शरीराला अग्निडाग देवानं दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण चिता जळेपर्यंत भगवान परमात्मा त्याच्या जवळ बसले. दुसऱ्या दिवशी सकाळी सज्जन हो तिच्या चितेमधून, त्या वृंदेच्या चितेतून तुळशी उगवल्या. तुळशी त्या भक्ताची, त्या वृंदेची, निष्काम निश्चिम भक्ताची, शिवभक्ताची आठवण म्हणून, शंकराची भक्त आहे वृंदा, भगवंताच्या भक्ताची आठवण म्हणून तिच्या राखेतून ज्या तुळशी उगवल्या त्या तुळशी देवानं घेतल्या आणि भगवान परमात्मा आपल्या घरी गेले वैकुंठाला. वैकुंठाला जाऊन देवानं त्या तुळशी झाडं लावले, तुळशीचे झाडं लावले देवाने. कशामध्ये लावले? एक मातीचं आळं तयार केलं, मातीचं आळं, आणि त्या मातीच्या आळ्यामध्ये त्या तुळशी लावल्या. तुमच्याकडं तुळस लावतात, त्या आळ्याला काय म्हणतात? बोला ना.
काय नाव आहे त्याला? वृंदावन. उंदरावन नाही, हा उंदरावन नाही, काय नाव आहे त्याचं? वृंदावन. हा, त्या आळ्याला सुद्धा नाव काय दिलं? त्या वृंदेचं नाव दिलं देवानं वृंदावन. तुळस ज्या आळ्यात लावली त्या आळ्याला नाव दिलं वृंदावन. पुढं ऐका, रोज देवानं, कारण ती तुळस म्हणजे कोण? वृंदा आहे. तुळस म्हणजे वृंदा आहे, देवाची भक्त आहे. आणि ऐका सज्जन, भगवान परमात्मा देवाच्या भक्ताची भक्ती करणारावर भगवान परमात्मा जास्त प्रसन्न होतो. स्वतः भगवान परमात्मा त्या वृंद तुळशीच्या झाडाला प्रदक्षिणा घालायचे. देवानं सांगितलं, जो कोणी तुळशीच्या झाडाला पाणी घालून प्रदक्षिणा घालीन त्याच्या जीवनामध्ये सदैव लक्ष्मीचा वास त्याच्या घरामध्ये राहील. वैष्णवाचं घर ओळख ओळखता येतं सज्जन कशावरून? माणूस वैष्णव आहे का नाही हे ओळखायचं कशावरून? दारामध्ये ज्याच्या तुळशीचं वृंदावन आहे समजायचं हे घर कोणाचं आहे? वैष्णवाचं घर आहे. जयाची द्वारी तुळशी वृंदावन, ज्याच्या दारात तुळशीचं वृंदावन आहे ते घर वैष्णवाचं आहे सज्जन. ऐका पुढं, ऐका पुढं ऐका. देवानं त्या तुळशीला पाणी घातलं, तुळशीचं झाड मोठं झालं, सेवा केली देवानं स्वतः भक्ताची सेवा म्हणून. बघा त्या वृंदेचे उपकार डोक्यावर नको म्हणून. पुढं ऐका बरं का, फार गोड आहे, कधीच ऐकलेलं नाही तुम्ही, म्हणून मी हे पुन्हा पुन्हा सांगायलो तुम्हाला सावध करून. ते तुळशीचं झाड मोठं झालं, आता झाड म्हणल्यावर ते शेवटी मोठं झाल्यावर वाळणारच ना. तुळस वाळली, ऐका, वाळल्यानंतर त्या वाळलेले तुळशीच्या ज्या काड्या आहेत, काड्या त्याचं काय केली? माळ. तुळशीच्या लाकडाची काय बनवली? माळ. आणि ती माळ देवानं भक्ताची आठवण म्हणून गळ्यात घातली. भगवान परमात्म्यानं सांगितलं की या तुळशीची माळ जो कोणी गळ्यात घालीन त्याला त्याच्या जीवनात कळी काळ सुद्धा त्याचं काहीच करू शकणार नाही. ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ त्याला सुद्धा थरथरा कापणार कळी काळ. माळ घातली वैजयंती माळ गळा श्रीवत्सलांछन आणि विष्णुदास नामा येणे दाविली खुन. ऐका ऐका, आणखी संपली नाही कथा.
पुढं काळ काळांतराने आता लाकूड म्हणलं की लाकूड झिजत असतं ना, लाकडाची झीज होते ना, किती दिवस असते रात रात लाकूड. लाकूड जसं जसं झिजलं सज्जन ऐका, मग झिजलेल्या त्या लाकडाच्या तुळशीच्या लाकडाचा देवानं काय केला, भक्ताची आठवण कायमस्वरूपी राहिली पाहिजे देवाच्या जीवनात, कायमस्वरूपी. म्हणून माझ्या भगवान परमात्म्याने त्या लाकडाचा काय केला ऐका, ते लाकडं जाळली आणि लाकडं जाळून देवानं त्याचा काय केला, त्याची त्याचा बुक्का बनवला. बुक्का, तुळशीच्या लाकडाचा बुक्का बनवला देवाने आणि तो बुक्का देवानं घेतला आणि आपल्या भक्ताची आठवण म्हणून कायमस्वरूपी देवानं आपल्या कपाळाला देवाचा गंध बघा, पांडुरंगाचा, पांडुरंगाचा गंध बघा, असा गंध आहे पांडुरंगाचा. आणि त्या पांडुरंगाच्या गंधा पिवळ्या गंधामध्ये चंदनाचा पिवळा गंध आहे आणि त्याच्यामध्ये टिपका कशाचा आहे, बुक्क्याचा टिपका आहे. अतिप्रिय आवडे तुळसी बुका, अतिप्रिय आवडे तुळसी बुका,
अति प्रियावळे तुळशी बुका,
प्रिय आवडे तुळसी
बुका,
तैसीच प्रीती करी भोळ्या भाविका,
तैसीच प्रीती करी भोळ्या भाविका,
नामापद पंकज पादुका,
नामपद पंकज पादुका,
श्री मस्तकी वंदितसे अतिप्रिय आवडे तुळसी
बुका, अति प्रियावळे तुळसी बुका, अति प्रियावळे तुळसी बुका.
भक्ताची आठवण म्हणून माझ्या भगवान परमात्म्याने कपाळाला बुक्का लावला. ऐका लक्ष देऊन, कपाळाला काही भागामध्ये त्याला आबीर म्हणतात, आबीर, काही भागामध्ये बुक्का म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? बुक्काच म्हणतात ना. तो बुक्का किती महत्वाचा आहे सज्जनाहो, भक्ताची आठवण आहे. माझा भगवान परमात्मा आपल्या भक्ताला आपल्यासारखंच करून टाकतो.
आपल्या एवढीच पावर देतो सज्जन हो. आज वारकऱ्याची ओळख, एखादा वारकरी जर ओळखायचा असेल, सन्मान समजायचं सज्जन हो, कपाळाला गळ्यात तुळशीची माळ. मला सांगा, वृंदेचे उपकार आहेत का नाही आपल्यावर? वारकरी मंडळी सांगा. गळ्यात तुळशीची माळ त्या वृंदेची आठवण आहे, भक्ताची आठवण आहे. आणि कपाळाला बुक्का सुद्धा तिचीच आठवण आहे. आहे का नाही उपकार आपल्यावर तिचे? आज वारकरी वारकऱ्याचं पतिव्रतेचं हे नातं आहे सज्जन हो.